आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक तारखेपर्यंत जर नाही भरला तुम्ही हा फॉर्म तर तुमची पेन्शन बंद होणार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण ई पी एफ ओ पेन्शनधारक असल्यास ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की आपण एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपूर्वी नवीन ओळखपत्र I D proof form भरला नाही तर आपल्या पेन्शनवर परिणाम होऊ शकतो. स्पष्ट अटीमध्ये जर हा फॉर्म वेळेवर सबमिट केला गेला नाही तर आपल्या खात्यात पेन्शनचा एकही हप्ता येणार नाही. हा फॉर्म का आवश्यक आहे, असे भरायचे, कुठे जमा करावे आणि काय लक्षात ठेवावे? नवीन I D form का आवश्यक आहे? सरकारचे उद्दिष्ट हे आहे की फसवणुकीवर बंदी घातली पाहिजे आणि निवृत्तीवेतन योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे. चुकीची ओळख किंवा जुन्या कागदपत्रामुळे बऱ्याच वेळा पेन्शन अडकते किंवा चुकीच्या खात्यावर जाते. आता प्रत्येक पेन्शनरला अद्ययावत व्हावे अशी सरकारची इच्छा आहे. म्हणूनच ओळख प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अनिवार्य आणले गेले आहे. वेळेवर कागदपत्र सबमिट करण्याचे फायदे: आपले पेन्शन वेळेवर प्राप्त होईल. सरकारी योजनांचा फायदा कोणत्याही अडथळ्याशिवाय उपलब्ध होईल. बँक खाते पूर्णपणे सक्रिय राहील. भविष्यात तांत्रिक किंवा दस्तावेज संबंधित कोणतीही समस्या होणार नाही. नवीन I D proof form कसा भरायचा? सरकारने ही प्रक्रिया अगदी सोपी केली आहे, जेणेकरून वृद्ध आणि किंवा कमी तांत्रिक ज्ञान देखील लोक ते स्वतः करू शकतील. शासकीय पोर्टलवर जा, W W dot government port dot इनवर जा, फॉर्म डाउनलोड करा. नवीन I D proof form सह दुवा उघडा आणि फॉर्म डाउनलोड करा. सर्व माहिती भरा. नाव, आधार क्रमांक, PAN number, mobile number, bank तपशील ह्यासारखी आवश्यक माहिती भरा. दस्तऐवज अपलोड करा. आधार, पॅन कार्ड आणि शक्य असल्यास वीज बिल किंवा ड्रायव्हिंग लायसन्ससारख्या ॲड्रेस प्रूफची स्कॅन प्रत अपलोड करा. फॉर्म सबमिट करा. सबमिट बटन दाबा आणि सबमिशन पावती डाउनलोड करा. ऑफलाईन पर्याय देखील उपलब्ध असतात. आपण ऑनलाईन प्रक्रियेबद्दल अस्वस्थ असल्यास आपण आपल्या जवळच्या ई पी एफ ओ कार्यालय किंवा सी एस सी सेंटरला भेट देऊन हा फॉर्म ऑफलाईन देखील सबमिट करू शकता. अधिकारी येथे मग तुम्हाला मदत करतील. अंतिम मुदतीची काळजी घ्या. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्यांना फॉर्म एक ऑगस्टनंतर सादर केला जाणार नाही अशा पेन्शनला तात्पुरते थांबवले जाऊ शकते. म्हणून एक ऑगस्टपूर्वी हे काम करण्याचा प्रयत्न करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर काय करावे? फॉर्म सबमिट केल्यानंतर सर लवकरच आपल्या नोंदणीकृत ईमेल किंवा मोबाईल नंबरवर एक पुष्टीकरण संदेश येईल. जर एखादी चूक असेल तर ती सुधारण्यासाठी काही दिवस देखील मिळेल. म्हणून पावती आणि एस एम एस सांभाळून ठेवा. काही समस्या असेल तर टोल फ्री नंबर अठरा झिरो झिरो एकशे तेवीस चार पाच सहा सात, ईमेल आहे support a government portal dot in. Website आहे to W W dot government portal dot in. Live chat पोर्टलवर चोवीस सात सपोर्ट. जर आपल्याला कोणत्याही व्यत्ययाशिवाय आपली पेन्शन वेळेवर मिळवायची असेल तर हा फॉर्म भरणे आवश्यक महत्त्वाचे आहे. ही केवळ औपचारिकता नाही तर आपली ओळख आणि हक्काचे संरक्षण आहे. म्हणून उशीर करू नका, त्वरित फॉर्म भरा, सबमिट करा आणि शांतता मिळवा.